हीच या ठिकाणी पाहायला लागली. तेव्हा आता असणारा रयतेतल्या मराठ्यांनी ठरवायचं आहे की त्यांना बदल पाहिजे आहे की नको आहे. ओबीसीच्या लढ्यामध्ये आम्ही ओबीसीबरोबर आहोत, वंचित बहुजन आघाडी, तर का आम्हाला ओबीसीलाही न्याय द्यायचा आहे आणि रयतेतल्या मराठ्यालाही न्याय द्यायचा आहे. फसवा फसवीचा खेळ आम्हाला काही करायचा नाही.
सर, एकीकडे आपण हा मोर्चा काढता, मात्र जरांगे पाटलांनी पुन्हा रस्त्यावर उतरण्याची भाषा केली. ते असं म्हणतात की शिंदे समिती कुणबी नोंदी शोधत नाही.
असं आहे. त्याच्यामध्ये जरांगेचं आंदोलन चुकीचं आंदोलन आहे. त्या रयतेतल्या मराठ्यांवरती फक्त लोकसंख्येवरती चालतं, पण त्याचा असणारा सगळा निधी जो आहे हा निजामी मराठा पुरवत असल्यामुळे जरांगे पाटील सुद्धा ज्याला आपल्याला म्हणता येईल की रयतेतल्या मराठ्यांचा प्रतिनिधी नाही, तो या निजामी मराठ्यांचा प्रतिनिधी आहे. त्याच्यामुळे ज्या तऱ्हेनं ओबीसीची अवस्था झालेली आहे की त्यांच्याकडे एकही नेता असा नाही की जो ओबीसीसाठी लढू शकतो, त्याच पद्धतीने इथे निजामी मराठा याच्याकडे लीडरशिप आहे, परंतु रयतेतला मराठा जो आहे त्याच्याकडे लीडरशिप नाही आणि म्हणून दोघंही गोटांगळ्या खातायत अशी परिस्थिती.
छातीवर गोळ्या घा घालायला तयार आहे, मात्र कर्जमाफी घेतल्याशिवाय हटणार नाही असं बच्चू कडू म्हणत आज मोर्चा आहे विदर्भात.
लय वल्गना बघितलेली आहे. त्याच्यामुळे लोकांनी असणारा फसू नये. मंत्रिपद असताना काय झक मारत होता का?
साहेब साहेब का- साहेब, काल नांदेडमध्ये एका शेतकऱ्यानं मुदखेडमध्ये तहसीलदाराची गाडी फोडली, जय जवान जय किसान अशा घोषणाबाजी केली.
Thank you. चला, माझं म्हणणं असं आहे की सगळ्या शेतकऱ्यांना माझं असणारं आव्हान आहे, कलेक्टर असेल हा तुम्हाला मदत करू शकतो का? तर माझं म्हणणं नाही. त्याला आदेश झाल्याशिवाय, पैसे रिलीज झाल्याशिवाय तो मदत करू शकत नाही. लोकांचं अनैसर्गिक जे जीवन आहे हे पहिल्यांदा त्यांनी सोडलं पाहिजे. दुखणं कुठं आणि औषध तिसरीकडे, ते दुखणं कसं बरं होईल? इथे दुखणं आहे की ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवले तुम्हाला मदत द्यायची की न द्यायची तो सत्तेवरती बसलेल्याने निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार? आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, गाड्या फोडायच्या आहेत ना, या सगळ्या आमदार खासदार, भारतीय सत्य सत्ताधारी पक्ष कोण कोण आहे, मग इथला शिवसेना एकनाथ शिंदेचा सत्ताधारी आहे, अजित पवारांचा सत्ताधारी आहे, बी जे पी इथला असणारा सत्ताधारी आहे. या पक्षाच्या नेत्यांच्या गाड्या फोडा ना, तुम्हाला न्याय मिळेल.
वंचित बहुजन.